jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. ग्रामीण भागातील गुणवंत देश पातळीवर येऊन त्यामधील देशाचा आर्थिक विकास व्हावा या हेतूने एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जवाहर नवोदय विद्यालयाची स्थापना करण्यात आली. यासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी ऐंशी सीट्स करिता एका केंद्रशाळा उघडण्यात आली आहे. हे एक मॉडेल स्कूल असून त्यांच्या माध्यमातून विद्यार्थी आपला विकास करू शकतात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या टॅलेंटमधून देशाचा आर्थिक विकास होत आहे. आज नवोदयमधून जे विद्यार्थी घडले त्यामधून देशाला त्यांनी आदर्श घडवून दिल्याचे प्रतिपादन तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी केले. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी केंद्र अंतर्गत येणाऱ्या सुकळी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील आराध्य घुले, प्रसन्न राठोड, जौहान बागवन, अर्पिता कीर्तने, आर्या राठोड या पाच विद्यार्थिनींची जवाहर नवोदय विद्यालयाची निवड झाल्याने त्यांचा पालकांचा मग शिक्षकांचा ग्रामस्थांच्या वतीने शनिवारी सहा एप्रिल रोजी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी ते अध्यक्ष स्थानावरून शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे हे बोलत होते.
या जिल्हा परिषद शाळेतील पाच गुणवंत विद्यार्थी हे जवाहर नवोदय विद्यालय ahmednagar या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. त्यांचा देखील या ठिकाणी ग्रामस्थ आणि शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे. माझी देखील या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी आम्ही सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत.
चैतन्य कानिफनाथ मढी यात्रेतून दुचाकी वाहनाची चोरी करून ती वाहने शहर टाकळी येथे आणलेले सराईत गुन्हेगारास शेवगाव पोलिसांनी रंगेहात पकडले. या प्रकरणी वैभव लक्ष्मण हिवळे यास तीन दुचाकी ताब्यात घेतले आहे. मढी येथील कानिफनाथ यात्रेतून दुचाकी चोरी करून त्या शहर टाकळी येथे आणल्याची माहिती खबरदारामार्फत पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांना समजली होती. निघोज परिसरात गेल्या काही दिवसांपासून पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. उन्हाची वाढती तीव्रता पाहता ग्रामपंचायतीने तात्पुरती उपाययोजना केली. सध्या कुकडी डाव्या कालव्याचे आवर्तन सुरू आहे. या आवर्तनाचे पाणी पुष्पावती नदी सोडण्यात नदीवरील कपिलेश्वर बंधाऱ्यावर तुडुंब भरला आहे. पारण्या साखर कारखान्याच्या माध्यमातून निघोजच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुष्पावती नदीवर कपिलेश्वर बंधारा बांधण्यात आला आहे. देशहितासाठी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावे. केंद्र सरकार आणि राज्य शासनाची योजना घराघरात पोहोचून जनहित नरेंद्र मोदी यांनी केलेलं काम ही किती महत्त्वपूर्ण आहे सांगावे. याचे कामावरती आपकी बार चारसो पार होणार आहे. लोकशाही आणि संविधान धोक्यात नाही तर त्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे, अशी खोचक टीका मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. देशाला जगाचा विश्वगुरू बनवण्यासाठी, राष्ट्राच्या हितासाठी, समृद्ध भारत घडविण्यासाठी पुन्हा एकदा जगासाठी लोकप्रिय व्यक्तिमत्व नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून त्यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी एकजुटीने एकशक्तीने त्यांच्या पाठीशी उभे राहून भविष्य उज्ज्वल करण्यासाठी एक दिलाने उभे राहा, असे आवाहन माजी आमदार स्नेहलताई कोल्हे यांनी केलं आहे.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात टंचाईच्या झळा तीव्र झालेल्या आहेत. परिणामी जिल्ह्यातील गावोगावी पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. जिल्ह्यातील टँकरची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली असून एकशे सहा टँकरने जिल्ह्यातील एकशे अकरा गावे व पाचशे पंचेचाळीस वाडी वस्तीवर पाणी पुरवठा केला जात आहे. ज्यांना आपल्या वडिलांचा विचार टिकवता आला नाही ते महाराष्ट्राबद्दल आज बोलत आहेत. स्वतःचा अपमान झाल्यानंतर महाराष्ट्राचा अपमान झाला असे म्हणतात. हे अधिकार त्यांना कोणी दिला, अशी टीका शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता केली. येथील उत्सव मंगल कार्यालयात तालुकास्तरीय महायुतीचा संकल्प महाविजय मेळावा आयोजित करण्यात आला होता, तेव्हा ते बोलत होते. गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असलेल्या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करत वीस हजार रुपये किमतीचे शंभर किलो गोमांस जप्त केले. ही कारवाई शनिवारी करण्यात आली. या प्रकरणी फारुख युसुफ सय्यद यांच्या विरोधात पोलीस संदीप रामदास गायकवाड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्जत दौंड श्रीगोंदा तालुक्यातील हजारो हेक्टर शेती व अनेक गावे आणि शहराच्या सार्वजनिक पाणी योजनांचे भवितव्य भामा आसखेड धरणातून सोडलेल्या पाण्यावरच अवलंबून आहे. भीमा पात्रात औटेवाडीच्या शेवटच्या टोकापर्यंत हे पाणी कधी पोहोचणार या चिंतेने शेतकऱ्यांची झोप उडाली आहे. शेवगाव ग्रामीण रुग्णालयात चोरी झाल्याची घटना तीस मार्च ते एक एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान घडली. रुग्णालयातून दहा हजार रुपये किमतीचे मॉनिटर, सीपीयू व कीबोर्ड असे साहित्य चोरीला गेले. याबाबत वैद्यकीय अधिकारी रोहिणी बबन सुतार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.